नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
नाशिक पोलिसांतर्फे अवैध बांगलादेशी नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी काही काळापासून मोहीम राबवण्यात आलेली होती. मागच्या आठवड्यामध्ये क्राईम ब्रांच नाशिक शहर पोलीस यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे ज्या ठिकाणी साधारण सहाशे लेबर काम करतायत. तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात आलं, जी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व क्राईम ब्रांचचे अधिकारी अंमलदार आहेत यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. ए पी I माळी यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती. माळी साहेब कुठे आपण? अतिशय उत्कृष्ट इन्फॉर्मेशन मिळालेली होती आणि त्याच्यानंतर साधारण चार दिवस ही सर्व टीम वेषांतर करून वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून, कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे. काल त्यांना आठ बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत. त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशचे जे ओळखपत्र आहेत, ही ओळखपत्र अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत. काही जणांकडे तसे त्यांचे शाळेचे दाखले, ते बांगलादेशचा शाळेचा दाखला आहे किंवा बर्थ सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स आम्हाला मिळालेले आहेत.
तर हे कधी आले होते आपल्याकडे आणि सहाशे मध्ये फक्त आठच आहेत का अजून काही तपास चालू आहे?
याच्यामध्ये एक एक जो यातला संशयित आहे तो बारा वर्षापूर्वी आलेला होता. बारा वर्षापासून त्याचं पुणा आणि नाशिक या ठिकाणी वास्तव्य होतं आणि इतर जे आहेत सर्व हे एक महिना दोन महिना असे अंतराने आलेले आहेत.
सर, हे जे लोक राहत होते ते किती वर्षापासून तिथे होते आणि त्यांच्याकडे महाराष्ट्रातले किंवा भारतातल्या देशातले काही ओळखपत्र त्यांच्याकडे सापडलेत का त्याच्यावर त्याच्यावर राहत होते ते?
याच्यामधला एक जो संशयित आहे तो बारा वर्षापासून राहत होता आणि तो नाशिकमध्ये सहा वर्षापासून त्याचं वास्तव्य होतं. पण इतर जे आलेले लोक आहेत त्यांच्या आमच्या तपासाप्रमाणे एक किंवा दोन महिन्याच्या अंतरावर ते लोक आलेले आहेत. त्यांच्यातील तीन जणांकडे भारतातील काही ओळखपत्र मिळून आलेली आहेत, तर ती कशी मिळाली, कुठून मिळाली याचा तपास नाशिक शहर पोलीस करत आहेत.
पण सर, ते लोक नाशिकला कसे आले? काही लिंक म्हणजे मिळाले का? म्हणजे नाशिकचं लिंक आहे का मुंबईचं लिंक आहे किंवा इथं एखादा कोणी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या माध्यमातून ते इथं आले?
याच्यामध्ये लिंक जी आहे त्यांचा जो बांगलादेशातील एजंट असतो तो त्यांना त्यांना कॉन्टॅक्ट केल्यावर तो क्रॉस बॉर्डर त्यांना कलकत्त्यामधील एजंटचा कॉन्टॅक्ट करून देतो. ते बॉर्डर क्रॉस करतात आणि त्याच्यानंतर तो जो इंडियामधला एजंट आहे तर तो त्यांना विविध ठिकाणी किंवा जसे हा बारा वर्षापूर्वी आलेला आहे याच्या ओळखीचे काही लोक असतील तर ते त्या लिंकप्रमाणे या ठिकाणी काम करायला येतात.
सर, आता ज्या
इथं जे राहण्यात.